एकच प्रश्न विचारतो, पुरंदर विधानसभेतून शिवसेनेचे उमेदवार विजय बापू शिवतारे का डॉक्टर ममता लांडे?
हा नाही, विजय बापू शिवतारे हे बघा
त्यांचं नाव सध्या सगळीकडे आगे पुढं आहे,
आहे, असू द्या असू द्या, जोपर्यंत हे मोठे गेम चेंजर प्रकल्प पूर्ण होत नाहीत तोपर्यंत माझी आवश्यकता आहे.
तर तुमच्यावर काय मोठी जबाबदारी पक्ष सोपवेल किंवा काय?
काय का पक्षाने जर तसा निर्णय घेतला तर शंभर टक्के. जर पक्षाने सांगितलं किंवा बापू तुम्हाला महाराष्ट्रभर हे काम करायचं ते काम आहे, मी कर्मधर्म संयोगाने मी शिवसेनेत उद्धव साहेबांबरोबर असताना सुद्धा बुद्धीचं जेवढं काही इंटेलेक्च्युअल काम अख्ख्या पक्षाचं होतं ते मी करायचो. आता देखील ती मदत पक्षाचा उपनेता म्हणून माझी कर्तव्य आहे, मला उपनेता केलेली आहे, पण मी ते करत असतो. जर पक्षाने सांग पक्षाने सांगितलं, हे बघा निव्वळ मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं म्हणून मी बारामतीतून माघार घेतली. माझा नेता आहे त्याचं ऐकलं पाहिजे, माझ्या नेत्याला कुठे खाली बघायला लागलं पाहिजे असं झालं नाही पाहिजे, आणि म्हणून ती माघार मी घेतली होती. आता विधानसभेला ते जे बोलतील, पक्ष आहे ना, पक्ष एवढा मोठा पक्ष आहे, राज्याचं सरकार आहे, काय आमदार म्हणूनच हे करता येत असं काय, बऱ्याच गोष्टी होतील. त्यामुळे जर तसं पक्षाने ठरवलं तर ती गोष्ट.
दुसरा प्रश्न, साधारण वीस ऑक्टोबरला मतदान होण्याची शक्यता आहे, त्याच्या अगोदर एक महिना म्हणजे साधारण सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागण्याची.
हम्म
आता ही जी मुंबईमध्ये बैठक झाली त्याची काही मिनिट बुक्स आहेत का?
हा मिनिट्स आहेत ना तुम्हाला आता पाच नॉर्मली मुख्यमंत्र्यांची जी मिनिट मिटिंग होते त्याचं कंडिशन आहे, तुम्ही जर ते जे पत्र आहे ना वेलचं त्याच्या खाली मिनिट सुद्धा घ्यायचं, हे बघा इथे लिहिलेलं अपर मुख्य नगर विकास बैठकीमधील मुद्दा माननीय मुख्यमंत्री यांचे निर्देश संबंधित विभाग अंमलबजावणी पूर्ण करण्यास अपेक्षित कालावधी हा त्या नोटीसमध्येच दिला असतो आणि विदिन सेव्हन डेज he minutes of meeting यावे लागतात.
आणि
ते मिनिट्स ऑफ मिटिंग मी आपल्याला कंपल्सरी आहे, याच्यातच दिलेलं आहे. मिनिट्स ऑफ मिटिंग सुद्धा कशा असावेत ना
अगदी बरोबर आहे.
हे सुद्धा दिलेलं आहे, म्हणजे कॉमन फंड आहे. सात दिवसाच्या आत मिळतील आणि ते दिले जातात.